शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हाधिकारी कार्यालयावर मुक्काम आंदोलन सुरू. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील खाजगी व सहकारी साखर कारखान्याच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न. शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत भूमिका काय व कुकडी साखर कारखान्याकडे फसलेले पैसे कसे मिळणार या मागणीचे लेखी पत्र द्यावे. तोपर्यंत कडाक्याच्या थंडीत मुक्काम आंदोलन सुरू. अभिजित पोटे. अहिल्यानगर कुकडी साखर कारखान्याकडील थकीत रक्कम व योग्य ऊसदराच्या मागणीसाठी शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मुक्काम आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी साखर कारखान्यांचे प्रतिनिधी यांना बोलावून बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व साखर कारखान्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये शिवसेनेचे अभिजित पोटे, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले, महादेव आव्हाड, संजय वाघ, सोमनाथ गर्जे, युसुफ पठाण, बाळासाहेब कदम, कृष्णा सातपुते, सोपान चावरे, सचिन लांबे, संदीप धाडगे, अशोक हसुळे, सुनील कर्डिले, गणेश शेलार, अमोल तांबे, राहुल फुंदे, गणेश सातपुते यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वी दर जाहीर न करणे, निसर्गातील अडचणी व पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना अडचणीत टाकणे, तसेच घोषणांप्रमाणे भाव न देणे असे अनेक मुद्दे शेतकऱ्यांनी मांडले. या बैठकीत चौदा मागण्या सांगण्यात आल्या व पहिली मागणी तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति टन कुठलीही कपात न करता भाव देण्यात यावा व कुकडी साखर कारखान्याने शेतकऱ्यांचे सातशे अकरा रुपये प्रति टन थकीत पैसे तत्काळ बँक खात्यांमध्ये जमा करावेत, अशी पहिली व ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मागील हंगामातील तुटलेल्या ऊसाचे आर एस एफ प्रमाणे हिशोब करणे, साखरेचा उतारा योग्य पद्धतीने दाखवणे, वजन काटे व सॉफ्टवेअरमधील फेरफार हे सर्व वजनाची काटमारी करत आहे. तसेच सातशे पन्नास रुपयांची जास्त तोडणी वाहतूक खर्च आकारू नये. कारखान्यांच्या पंचवीस किलोमीटर क्षेत्रसीमेच्या बाहेरून ऊसाची वाहतूक करून इतर शेतकऱ्यांवर अनावश्यक भार टाकू नये, अशी मागणी करण्यात आल्या. एकोणीसशे सहासष्टच्या कायद्यानुसार गाळप सुरू केल्यानंतर चौदा दिवसात एफ आर पी देणे बंधनकारक आहे. मात्र याकडे कारखान्याने दुर्लक्ष करीत असल्याने शासनाने तत्काळ अंमलबजावणी करून शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या, अशी चर्चा बैठकीत करण्यात आली. या बैठकीत शिवसेनेचे अभिजित पोटे म्हणाले की शेतकऱ्यांच्या चौदा मागण्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका काय व कुकडी साखर कारखान्याकडे फसलेले पैसे कसे मिळणार व कधी मिळणार हे लेखी आदेशपत्र द्यावे.
त्यानंतरच आम्ही ठरवू व कडाक्याच्या थंडीत उपोषणाला सर्व शेतकरी बांधव हे बसलेले असून गावाकडून शेतकऱ्यांना जेवायला भाकरी येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर लेखी आदेश देण्यात यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगितले.
अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून साखर सह संचालक गोंदे यांनी आम्हाला पत्र काल दिलं होतं की आज अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी साखर कारखान्यांचे प्रतिनिधी बोलावून या ठिकाणी बैठक होणार म्हणून. बैठकीला आम्ही गेलो, बैठक झाली. बैठकीमध्ये आम्ही आमच्या मागण्या चौदा ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी आमची पस्तीसशे पन्नास रुपये भाव या ठिकाणी कुठलीही कपात न करता द्या. आर एस एफ मधून होणारी चोरी, तुमची जी रिकव्हरी आकारण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. तुम्ही इथं तीन टक्क्याने अडीच टक्क्याने रिकव्हरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्व साखर कारखानदार या ठिकाणी चोरून खाता, हा आम्ही त्या ठिकाणी जबाबदारीने आरोप केलेला आहे. कारण ही रिकव्हरी आकारण्याची पद्धत पूर्ण कशी चुकीची आहे आम्ही त्या ठिकाणी पण मागणी आहे. पण आज कुकडी कारखान्याचे चीफ अकाउंटंट आज मीटिंग मध्ये उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी विचारलं त्यांना की तुम्ही किती दिवसात पैसे देणार आहे, की ते अजूनही मोगमच बोलतायत पंधरा दिवसांनी देऊ किंवा लोन मंजूर व्हायला महिना लागेल. म्हणजे कार्यक्षेत्रातल्या क्षेत्र शेतकऱ्यांना द्यायला पैसे आहेत यांच्याकडे आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरील शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही, यांचे कारखाने चालत नाही म्हणून यांनी दुसऱ्या कारखान्यातून ऊस आणला, दुसऱ्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला ऊस घेऊन आले आणि शेतकऱ्यांचा ऊस चोरूनच आणला. या ठिकाणी मी जबाबदारीने बोलतो. मग या ठिकाणी या फरपी प्रमाणे जर साखर आयुक्त म्हणतात पैसे दिले का आणि जाहीरनाम्याचा भाव एकोणतीसशे अकरा, मग शेतकऱ्याची फसवणूक झाली नाही का या ठिकाणी? या फरपीच्या कायद्यामध्ये तुम्ही साखर कारखान्याला सोडून देऊ शकत नाही, ही भूमिका आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना सांगितली. तुम्ही तातडीने या ठिकाणी आदेश द्या, गुन्हे दाखल करायचे. पण त्या ठिकाणी चीफ अकाउंटंटने मध्यस्थी भूमिका घेऊन त्या ठिकाणी उभा राहून सांगितलं की आम्ही पंधरा दिवसात वीस दिवसात पैसे या ठिकाणी देऊ.
आज बैठकीत एक
त्या स्पष्ट अशी मागणी केलेली आहे की तुम्ही आम्हाला जे काय मागण्या आम्ही चौदा मागण्या केल्या त्या मागण्या बाबतीत तुमची भूमिका काय, साखर आयुक्त आणि जिल्हाधिकारी म्हणून तुमची भूमिका काय, साखर कारखान्याची भूमिका काय आणि कुकडीच्या कारखान्याच्या शेतकऱ्यांचे फसलेले पैसे ते कसे मिळणार, त्याचं आम्हाला लेखी पत्र द्या, तुमच्या आम्हाला येऊ द्या लेखी स्वरूपात, आम्ही ते वाचू आणि ठरवू आणि मग सांगू की उपस ते आमचं मुक्काम आंदोलन चालू ठेवायचंय की बंद करायचंय. कडाक्याच्या थंडीमध्ये माझे तीन शेतकरी या ठिकाणी अत्यवस्थ झालेले आहेत, मायनस मध्ये तापमान होतं पहाट, कडाक्याची थंडी आहे, हाल होऊन राहिलेत लोकांचे, खायला अन्न नाही. या ठिकाणी आम्ही अन्न मिळेल तसं गावात आतमध्ये येऊ दिलं नाही, पण मी त्या ठिकाणी तणलो. मी सांगितलं की लोकसभेमधलं अधिवेशन सुद्धा संसदेतलं बाहेर दाखवलं जातं, राज्य शासनाचं अधिवेशन सुद्धा विधानसभेचं बाहेर दाखवलं जातं, लाईव्ह केलं जातं. मग इथली चर्चा माझ्या शेतकऱ्यांना कळून द्या, या फरतीतला आर एस एफ मधला फरक कळून द्या, वजनातली काटेमारी कशी होऊन द्या. ही भूमिका पाहिल्यानंतर शेतकरी ठरवतील आणि शेतकऱ्यांनी उद्या भूमिका जर उद्या हाता हाती घेतली या ठिकाणी शेतकरी जर आले याची जबाबदारी या साखर लॉबीची पहिल्यांदा असेल, दुसऱ्यांदा या साखर आयुक्ताची असेल. मी आधी पुन्हा जबाबदारीने सांगतो, आमचं आंदोलन या साखर लॉबीच्या विरोधात आहे, कारण केंद्र आणि राज्य शासन शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, परंतु या ठिकाणी साखर लॉबी मिळून फसवते. यांना कुठली जात पात धर्म पक्ष नाही, कुठला पक्ष नाही यांचा, यांचा पक्ष एकच आहे, साखर कारखानदार. सगळे एकत्रित मिळून येऊन साखर उतारा कसा चोरायचा ते ठरवतात. अडीच हजाराच्या मशीन मध्ये सुद्धा शेताच्या बांधावर ऊसाची रिकव्हरी तपासली जाऊ शकते, हे आम्ही त्या ठिकाणी उदाहरण देऊन स्पष्ट केलं. रिकव्हरी तपासण्याची पद्धत पहिली बदला. व्यवसायावर आमचा भरोसा नाही, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटवर आमचा भरोसा नाही. हे पूर्ण या साखर सम्राटाच्या बाजूचं व्यवसाय आहे. हे आम्ही या ठिकाणी आमची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे.